राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला आज प्रारंभ झाला. विधानसभा आणि विधान परिषद दोन्ही सदनात सकाळी 11 वाजता वंदे मातरम आणि राज्यगीतानं कामकाजाची सुरुवात झाली. विधानसभेत आज गेल्या वित्त वर्षासाठी
जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी,
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.